नमस्कार. आज आपण अशा 10 सरकारी कार्ड्सबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकाकडे असायलाच हवीत. ही माहिती फक्त आजच्या दिवसासाठी नाही, तर आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या चांगल्या भविष्यासाठी आहे.
मी पुढे जी कार्ड सांगणार आहे ती जरा नीट ऐका आणि शांतपणे विचार करा, यातली कोणती कार्ड्स आपल्याकडे आहेत आणि कोणती अजून बनवायची बाकी आहेत.
कारण एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने ह्या योजना आपल्या सोयीसाठी आणि फायद्यासाठी सुरू केल्या आहेत आणि जर यापैकी एखादा महत्त्वाचं कार्ड आपल्याकडे नसेल तर ऐन गरजेच्या वेळी आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. चला, सगळ्यात आधी बोलूया आपल्या आरोग्याबद्दल, कारण आरोग्य चांगलं तर सगळं काही चांगलं. ही दोन कार्ड्स म्हणजे सरकारने दिलेलं एक प्रकारचं आरोग्य कवचच आहे.
यातलं पहिलं कार्ड आहे आभा कार्ड. आभा म्हणजे आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपला एक डिजिटल हेल्थ लॉकर आहे. आपले सगळे मेडिकल रिपोर्ट म्हणजे रक्ताचे रिपोर्ट, एक्स-रे, सोनोग्राफी सगळं काही या एकाच नंबरवर सुरक्षित राहतं.
याचा फायदा काय? समजा आपण गाव बदललं, शहर बदललं किंवा डॉक्टर जरी बदलला तरी जुने रिपोर्ट शोधायची धावपळ करावी लागत नाही. ते कधीच हरवणार नाहीत. सगळी माहिती एका क्षणात डॉक्टरांना बघायला मिळते.
आता पाहूया दुसरं आरोग्य कार्ड, जे आपल्याला वर्षाला तब्बल 5 लाख रुपयांपर्यंतची मदत मिळवून देतं.
हे आहे आयुष्मान भारत कार्ड. बघा, घरात कधी अचानक मोठा आजारपण आलं तर उपचाराचा खर्च आवाक्याबाहेर जातो, पण आपल्याकडे जर हे कार्ड असेल तर वर्षाला 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार पूर्णपणे मोफत होतात. म्हणजे आपला खर्च शून्य.
आरोग्याचं कवच आपण पाहिलं. आता वळूया आर्थिक सुरक्षेकडे. आता आपण अशा कार्ड्सबद्दल जाणून घेऊया जी आपल्या कष्टाला आणि भविष्याला एक सरकारी हमी देतात.
यातलं पहिलं कार्ड आपल्याला 2 लाख रुपयांची सरकारी सुरक्षा देतं. हे आहे ई-श्रम कार्ड. जे मजूर, कामगार किंवा छोटे व्यावसायिक आहेत, जे असंघटित क्षेत्रात काम करतात, त्यांच्यासाठी सरकारने दिलेला हा 2 लाखांचा विमा आहे. देव न करो, पण कामावर काही अपघात झाला तर हे कार्ड त्या कुटुंबाला मोठा आर्थिक आधार देतं.
यानंतर येतं श्रमयोगी मानधन कार्ड. याचं गणित एकदम सोपं आहे. आपण आज आपल्या कमाईतून थोडी रक्कम भरायची आणि तेवढीच रक्कम सरकार आपल्या खात्यात टाकतं आणि आपलं वय 60 वर्षे पूर्ण झाल्यावर दर महिन्याला 3000 रुपये पेन्शन थेट आपल्या खात्यात येते. म्हातारपणी कोणावरही अवलंबून राहायची गरज नाही.
आता आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेतीच्या कामासाठी कर्ज घेताना सावकाराच्या जास्त व्याजाच्या चक्रात अडकण्यापेक्षा किसान क्रेडिट कार्ड हा एक खूप चांगला आणि सुरक्षित पर्याय आहे. या कार्डमुळे शेतकऱ्यांना बँकेकडून अगदी कमी व्याजात आणि सरकारी सुरक्षेसह कर्ज मिळतं.
गावाकडच्या मजुरांसाठी मनरेगा जॉब कार्ड हे खूप महत्वाचं आहे. हे कार्ड असेल तरच सरकारकडून वर्षातून 100 दिवसांच्या कामाची हमी मिळते आणि कामाचे पैसे मध्यस्थीशिवाय थेट आपल्या बँक खात्यात येतात.
एक गोष्ट लक्षात ठेवा, कार्ड असेल तरच कामाचा हक्क आहे.
चला, आता त्या कार्ड्सबद्दल बोलूया जी फक्त आपली ओळखच नाहीत तर आपले हक्क मिळवून देण्यासाठी खूप आवश्यक आहेत.
शेतकरी बांधवानो, जरा लक्ष द्या, आपल्याकडे फार्मर ID card आहे का? जर नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या, कारण भविष्यात येणाऱ्या सगळ्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी हे फार्मर ID card बंधनकारक होणार आहे. याच्याशिवाय योजनांचा फायदा मिळणार नाही.
आता विद्यार्थ्यांसाठी सरकारने अपार ID आणला आहे. म्हणजे आता पहिलीपासून ते कॉलेजपर्यंतचं सगळं शिक्षण, सर्व मार्कशीट, सर्व प्रमाणपत्र एकाच ID नंबरवर जमा राहतील. म्हणजे कागदपत्र हरवण्याची किंवा सांभाळण्याची चिंताच मिटली.
आपलं जुनं कागदी रेशन कार्ड आता स्मार्ट रेशन कार्ड बनलं आहे. म्हणजे ते आता थेट आपल्या मोबाईलवरच दिसतं, त्यामुळे ते फाटण्याची, खराब होण्याची किंवा हरवण्याची भीतीच नाही. सगळा व्यवहार आता मोबाईलवरून करता येतो.
आणि शेवटचं अत्यंत महत्त्वाचं कार्ड म्हणजे मतदान कार्ड. याला फक्त मत देण्याचं कार्ड समजू नका. बँकेत, सरकारी कार्यालयात किंवा इतर कुठल्याही ठिकाणी आपली ओळख सिद्ध करण्यासाठी हा एक सर्वात मजबूत आणि महत्त्वाचा पुरावा आहे.
तर ही होती ती 10 महत्त्वाची कार्ड्स. ही माहिती फक्त ऐकून सोडून देण्यासारखी नाहीये, कारण आज आपण जो निर्णय घेऊ तोच आपलं आणि आपल्या कुटुंबाचं उद्याचं भविष्य ठरवणार आहे.
आपल्यासमोर दोन रस्ते आहेत. एकीकडे ही कार्ड्स नसतील तर प्रत्येक सरकारी लाभासाठी रांगेत उभं राहावं लागेल, हेलपाटे मारावे लागतील. आणि दुसरीकडे ही सगळी कार्ड्स असतील तर प्रत्येक योजनेचा फायदा शांतपणे थेट आपल्या बँक खात्यात जमा होईल. निवड आपल्याला करायची आहे.
म्हणूनच ही अत्यंत मोलाची माहिती फक्त स्वतःजवळ ठेवू नका. आपले आई-वडील, गावातील शेतकरी, शिकणारी मुलं, कष्ट करणारे मजूर, आपले मित्र या सगळ्यांपर्यंत ती पोचवा. त्यांनाही कार्ड्स काढायला मदत करा.
ही माहिती सगळ्यांना सांगा, कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माहिती असणं हीच आपली सगळ्यात मोठी शक्ती आहे.